शरद पवारजी आणि माननीय उद्धव ठाकरे ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे ही त्यांची रोजीरोटी आहे दगाफटका कोणी केला गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल बेमानी घटनाबाह्य कामाना तर ते भारतीय जनता पक्षाने खास करून नर्न, नरेंद्र नर्न, मोदी आणि अमित शहानी घातलेलं आहे आणि हे अमित शहा स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात माननीय शरद पवार साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा था अपमान आहे उद्धव ठाकरे मी बोलतोय उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा था अपमान आहे ज्या बाळासाहेब ठाकरेच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून आणि हे ये महाराष्ट्रात येऊन बोललं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे जो तिकडे होते शिर्डीमध्ये हा महाराष्ट्राचा अपमान आहे शरद पवार साहेबांनी आखी हयात राजकारणात समाजकारणात सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषणाला त्यांच्या कार्याबद्दल दिला त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलं आहे का हा त्यांनी खुलासा करावा कोणीतरी बाहेरचे लोक येतात त्या असतील आज पदावर पदावर असतील ते कोणी गृहमंत्री असेल कोणी केंद्रीय मंत्री असतील पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय आहे त्याच्यात हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात शरद पवार साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही ही भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलात टाळ्या वाजवत्या टाळ्या वाजवत्या हां ज्यांनी या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताट मानणं उभं केलेलं आहे लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला